अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असे मी स्वामी चरणी प्रार्थना करते. आणि उद्या आहे 9 एप्रिल, मराठी महिन्याचा पहिला दिवस चैत्र, आणि चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी आपल्याला गुढी उभा करायची आहे. ह्या गुढीचं हिंदू धर्मामध्ये खूप अनन्य असं साधारण महत्त्व आहे आणि गुढी प्रत्येकानं उभा करावं, त्यामुळं आपल्या घरात सुख शांती समाधान येतं, आपल्या घरात मांगल्याचं प्रतीक म्हणून सगळ्या गोष्टी घडतात. आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं वर्ष सुखा समाधानाचं आनंदाचं भरभराटीचं जाऊ दे असं मी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुढी कशी उभा करायची आहे ह्याबद्दल मी सांगणार आहे. याच दिवशी श्रीराम नवरात्र आणि चैत्र नवरात्री सुरुवात होते आणि या दिवशी श्रीराम, लक्ष्मण, सीतामय्या हे अयोध्येमध्ये पोचले. वनवास रामाचा संपून राम अयोध्येमध्ये पोचले आणि हे राम अयोध्येमध्ये पोचल्यानंतर सगळ्यांचा दिवस आनंदाचा साजरा म्हणजे गुढी उभा करून केलेला सण. तर या दिवशी चैत्र महिन्याचा पहिला दिवस आहे, मराठी महिन्याप्रमाणे पहिला दिवस. जसं इंग्रजी महिन्याप्रमाणे आपण 1 जानेवारी साजरा करतो तसं मराठी महिन्याचा खरं तर आपण हिंदू धर्मामध्ये हाच वर्षाचा पहिला दिवस साजरा करायचा आहे, सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि या दिवशी आपल्याला गुढी उभा करायची आहे. गुढी कशी उभा करायची आणि त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत आपण चैत्र नवरात्र साजरा करतो आणि चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत महिलांनी कुलदेवीची सेवा करायची. कुलदेवीची सेवा करायची म्हणजे काय, तर दुर्गा सप्तशती पाठ करा, कुलदेवीवरती कुंकुमार्जन करा. जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला या एवढ्या म्हणजे चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ केला तर याच्यासारखं पुण्याचं काम नाही. आणि ज्या स्त्रिया महिला दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या घरात, त्यांच्या कुटुंबात कुठलाही कलह राहत नाही, कुठलीही गोष्ट कमी पडत नाही, सगळं तुम्हाला भरभरून मिळतं. तर बघा आपल्याला हे करायचं आहे. तर गुढी कशी उभा करायची? एक वेळूची काठी म्हणजे बांबूची काठी असते, ती काठी तेल लावायचं, गरम कोमट तेल करायचं, त्या काठीला तेल लावायचं आणि ती काठी गरम पाण्याने स्वच्छ धुवायची, कापडने स्वच्छ एखाद्या टॉवेलने पुसायची. कारण जसं आपण देवाला आंघोळ घालून देवाची पूजा करतो तसंच या काठीला तेल लावून गरम पाण्यानं धुवायची, स्वच्छ पुसायची. त्या काठीला वेळूच्या हळदी कुंकवाची <clears throat> बोटं ओढायची, 7 9 5, पहिल्यांदा हळद मग कुंकू, हळद कुंकू असं 7 वेळा किंवा 5 वेळा. त्यानंतर जी निमुळती बाजू आहे ती वरती करायची आणि जी जाड बाजू आहे ती खाली उभा करायची. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर जिथे खिडकी आहे, जिथे काठी वेळूची बांधता येईल अशा ठिकाणी आपल्याला स्वच्छ जागा पुसून घ्यायची आहे. तिथे एक पाट ठेवायचा आहे, जो पाट धुतलेला आहे. त्या पाटावरती तुम्हाला एक कापड हातरायचं आहे, पिवळं किंवा लाल किंवा हिरवं. त्या कापडावरती तुम्हाला ही काठी उभा करायची आहे. त्या काठीच्या निमुळत्या बाजूवरती एक ब्लाऊज पीस, कडुलिंबाचा ढाळा, चाफ्याची माळ किंवा झेंडूच्या फुलाची माळ, साखरेच्या गाठीची माळ, हे सगळं आणि एक साडी नवीन असावी. आणि ह्यावरती एक तांब्याचा तांब्या पालथा घाला, म्हणजे असा उलटा अडकवायचा, स्टीलचा असेल, तांब्याचा असेल किंवा चांदीचा असेल चालेल. हे सगळं तुम्ही त्या दोरीनं बांधायचं आणि ही गुढी तुम्ही सकाळी उभा करायची आहे. ही गुढी उभा करत असताना पाटावरती तुम्हाला एक पानाचा विडा, एक सुपारी ठेवायचा, एक नारळ जवळ ठेवायचा. आणि ही गुढी उभा करण्यापूर्वी तुम्हाला एक मंत्र आहे, हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. हा मंत्र तुम्हाला गुढीचं हे सगळं साहित्य बांधल्यानंतर गुढी उभा करण्यापूर्वी हा मंत्र म्हणायचा. मंत्र कुठला आहे बघा, ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वामिष्ट फलप्रदे प्राप्तेस्मिन संवत्सरे नित्यम मदगृहे मंगलम करू. म्हणजे ब्रह्मध्वज सर्व फळ देऊ दे, चांगलं करू दे, आमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी करू दे, आमचं सर्व मंगल करू दे, हे मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर ही गुढीची काठी तुम्ही उभा करायची. त्या पाटाजवळ तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुम्ही <clears throat> जे कडुलिंबाची पाला आणि त्याची कवळी फुलं, त्या फुलाचा आणि त्या पाल्याचा त्यामध्ये गूळ हरभऱ्याची भिजवून ठेवली. आज हरभऱ्याची डाळ भिजत घाला आणि ती हरभऱ्याची डाळ थोडी वाटायची, गूळ, ती पानं आणि कोवळी फुलं, जिरे, त्यानंतर ओवा, त्यानंतर बडीशेप, त्यानंतर <clears throat> जिरे, लवंग हे सगळं थोडं थोडं घालायचं आणि हे सगळं बारीक वाटायचं आणि ह्याचा नैवेद्य तुम्ही गुढीला दाखवायचा आणि त्यानंतर सगळ्यांनी घरातल्यांनी तुम्ही तो खायचा. आणि त्यानंतर तुम्ही शेवाळ्या ज्या असतात त्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर तुम्ही घरात पुरणपोळी केलेली असेल त्या पुरणपोळीचा नैवेद्य तुम्ही ह्या गुढीला दाखवायचा आहे. हे उद्या तुम्हाला आवर्जून करायचं आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत या आपण गुढीला ज्या बांधल्या ह्या वस्तूचं महत्त्व मी सांगते. कलश जो आहे तो कलश यशस्वीचे प्रतीक आहे, यश देण्याचं प्रतीक आहे. लिंबाचा पाला आहे तो आरोग्याचं प्रतीक आहे. साखरेची माळ आहे ती माधुर्याचं प्रतीक आहे. फुलाची माळ जी आहे ते मांगल्याचं प्रतीक आहे. साडी वैभवाचं प्रतीक आहे. हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं, सौभाग्याचं प्रतीक आहे. आणि जो नारळ आपण तिथे ठेवलेला असतो तो सिद्धीचं प्रतीक असतो. सुपारी जी ठेवलेली असते ते गणपतीच्या आशीर्वादाचं प्रतीक असतं. आणि त्यानंतर काठी जी असते ते सामर्थ्याचं प्रतीक असते आणि पाट हे स्थैर्याचं प्रतीक असतं. ह्या सगळ्या गोष्टीचा त्यामागे हेतू आहे. म्हणून उद्या आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करून उद्या सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी गुढी उभा करा. जे कोणी गुढी उभा करत नाही त्यांनी सुद्धा उद्यापासून सुरू करा. मुहूर्त बघायला लागत नाही, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा असतो आणि हा आवर्जून तुम्ही उद्यापासून सुरू केला. जे कोणी उभा करत असेल त्यांना पण चांगले दिवस जातील आणि जे कोणी उभा करत नाही त्यांनी पण सुरू करा, तुमच्याही आयुष्यात चांगलं होईल. सगळ्यांना तुम्हाला परत एकदा गुढीपाडव्याच्या माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं आयुष्य आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यदायी जाऊ दे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. तुम्हाला ज्या चांगल्या गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या स्वामी समर्थ महाराज देऊ देत. माझा हा व्हिडिओ छोटासा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.